एकाच कुटुंबातील तिघांचा एकत्र अंत झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. रेल्वेसमोर उडी घेत या त्रिकोणी कुटुंबाने आपल्या आयुष्याची अखेर केली आहे. यामध्ये एक तीन वर्षाच्या चिमुकल्याचाही समावेश आहे. ही घटना जळगावातील पाचोरा ते परधाडे रेल्वे स्टेशनजवळ सोमवारी पाच मे रोजी दहा वाजेच्या सुमारास घडली आहे. घट या घटनेने जळगाव शहरात खळबळ उडाली आहे. पाचोरा ते परधाडे रेल्वे स्टेशनदरम्यान डाऊन लाईनवरील खांबा किलोमीटर क्रमांक तीनशे शहात्तर एकोणीस जवळ या तीन व्यक्तींचा मृतदेह आढळून आला आहे. या घटनेची माहिती मिळताच पाचोरा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश भटाणे, पोलीस उपनिरीक्षक योगेश गणने, पोलीस कॉन्स्टेबल व पोलीस हेड कॉन्स्टेबल यांच्या मदतीने हे मृतदेह पाचोरा ग्रामीण रुग्णालयात दाखल झाले असून या घटनेचा पोलीस पुढील तपास करीत आहे. या घटनेविषयी कोणाला काहीही माहीत असल्याचं तसेच मृतदेहाची ओळख पटवण्यास मदत करण्याचं आवाहन पाचोरा पोलिसांनी केलं आहे. या तिघांनी अशा प्रकारे आपल्या आयुष्याची अखेर का केली याचं कारण अद्यापही समजू शकलेलं नाही. तसेच पोलिसांसमोर सध्या मृतदेहाची ओळख पटण्याचं मोठं आव्हान आहे. एका चिमुकल्यासह तिघांच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.